इसापूर धरणाच्या विसर्गाने पैनगंगा नदीला महापूर, शेतकरी संकटात. गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेला सततचा मुसळधार पाऊस आणि इसापूर धरणातून सोडण्यात आलेल्या विसर्गामुळे विदर्भ मराठवाड्याच्या सीमेवर पैनगंगा नदीने रौद्ररूप धारण केले असून बोरीच्या जुन्या पुलावरून पाण्याचा वेगवान प्रवाह सुरू आहे. त्यामुळे परिसरातील शेती पिकांमध्ये पाणी साचून ऊस, सोयाबीन, कापूस, हळद, उडीद, मूग, तूर यासह इतर पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसासोबतच इसापूर धरणातून सुरू असलेला विसर्ग यामुळे पैनगंगा नदीला महापूर आला आहे. तसेच कयाधू नदीचे पाणी मिसळल्याने परिस्थिती अधिक गंभीर झाली आहे. या पुरामुळे गांजेगाव बंधाऱ्यावरून पाणी वाहत असून ढाणकी मार्गे विदर्भ मराठवाड्याचा संपर्क तुटला आहे. नदीकाठावरील घारापूर, कामारी, विरसणी, दिघी, चाथरी, बोरी, देवसरी, कोपरा, पळसपुर, डोलारी, सिरपल्ली, कोठा, धानोरा, एकंबा, सावळेश्वर, बोरगडी, वारंगटाकळी आदी गावांना धोका निर्माण झाला आहे. इसापूर धरणातून विसर्ग सुरू राहिला आणि पाऊस वाढला तर या गावांना मोठा फटका बसणार आहे. धरण विभाग व लोकप्रतिनिधी यांच्या नियोजन शून्य कारभारामुळे शेतकरी देशोधडीला लागत आहेत, असा आरोप राष्ट्रीय किसान मोर्चाचे नेते चक्रधर पाटील देवसरकर यांनी केला आहे. तसेच या महापुरामुळे झालेल्या शेतीतील नुकसानीचे पंचनामे न करता सरसगट मदत शेतकऱ्यांच्या खात्यात 8 दिवसात जमा करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
मी चक्रधर पाटील देवसरकर, राष्ट्रीय किसान मोर्चाचा महाराष्ट्राचा प्रदेश कोषाध्यक्ष म्हणून काम करतोय. आज आम्ही विदर्भ मराठवाड्यातल्या पैनगंगा नदीच्या या बोरी पुलावर थांबलेलो आहोत. मी पहिल्यांदा नांदेड न्यूज चॅनलचे खूप खूप अभिनंदन करतो, कारण जो लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे मीडिया, ह्या मीडियाच्या माध्यमातून लोकांना आणि प्रशासनाला जागृत करण्याचं साधन त्यांनी या ठिकाणी आणलं. तर ह्या ठिकाणी हे जे काही नदीकाठी इसापूर धरण बांधलेलं आहे, त्या इसापूर धरणाच्या माध्यमातून जे काही जुने शासनाचे नियम होते की या ऑगस्टच्या 1 तारखेला धरणामध्ये किती टक्के पाणी ठेवलं पाहिजे आणि सप्टेंबरमध्ये किती ठेवलं पाहिजे, तर मी या ठिकाणी असं सांगतो, या विभागातले जे काही लोकसभेचे आणि विधानसभेचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी या गोष्टीवर पहिल्यांदा काम केलं पाहिजे. कोणतं, तर या इसापूर धरणामध्ये जी आत्ताची परिस्थिती निर्माण झाली या 8-10 वर्षामध्ये की एका मंडळामध्ये सुद्धा एका गावामध्ये ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण होते आणि दुसऱ्या गावामध्ये पावसाचा एकही थेंब निर्माण होत नाही. त्यामुळं पहिल्यांदा हे या लोकप्रतिनिधी नियम बदलले पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, या विदर्भ मराठवाड्याच्या मधून जे वाहणारी पैनगंगा नदी आहे या ठिकाणी अतिरिक्त पाणी सोडल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचे लाखो रुपये खर्चून जे काही संसार डुबवले जातात या ठिकाणी, आणि आम्हाला त्या ठिकाणी 2-3 हजार रुपये तुटपुंजी मदत दिली जाते, जी की मदत आमच्या घरी जर एखादा व्यक्ती वारला तर त्याच्या अंत्यविधीची सुद्धा व्यवस्था होत नाही. म्हणून शासनाने काय केलं पाहिजे या ठिकाणी की आमच्या या शेतीचे कुठलेही पंचनामे न करता ड्रोनच्या माध्यमातून सगळी व्यवस्था निर्माण झालेली आहे. त्या ठिकाणी ऊसाचा ॲव्हरेज हा 50 टनाचा असतो, सोयाबीन हे आमचं एकरी 10 क्विंटल होते, कापूस हा आमचा 10 ते 12 क्विंटल होतो, या हळद पिकं सुद्धा या ठिकाणी गेली. तर त्या सरासरीनुसार आम्हाला तात्काळ आमच्या खात्यामध्ये कुठलाही सर्वे न करता पैसे टाकावे. दुसरी महत्वाची गोष्ट की या भागामध्ये जे लोकांच्या शेती पुरात गेलेल्या नाहीत तर ती जी परिस्थिती निर्माण झाली की 159 मिलीमीटर पाऊस या ठिकाणी झालेला आहे, ती पिके उभी आहेत, परंतु त्या ठिकाणी शासन आम्हाला त्याचं कुठलंही काही देत नाही. तर मी काय म्हणतो, ते अतिवृष्टी पर्जन्य संज्ञेच्या बाहेर होते, त्यामुळे त्याला सुद्धा कुठला सर्वे न करता शासनाने त्यालाही वेगळी मदत दिली पाहिजे. आणि या धरणाच्या बाबतीमधली जी काही परिस्थिती आहे, या इसापूर मधला जो काही गेल्या 47-48 वर्षापासून गाळ साचलेला आहे तो गाळ काढण्याचं काम करावं आणि या नदीवर ठिकठिकाणी छोटे छोटे बंधारे बांधावे आणि जो काही सहस्रकुंड विद्युत प्रकल्प होऊ घातलेला आहे त्यांनी, तो त्याचा नाद त्यांनी सोडावा. आम्ही प्रत्येक लोकप्रतिनिधीला यापुढे घेराव घालणार आहोत आणि समजावून सांगणार आहोत, प्रशासनाला सुद्धा सांगणार आहोत. परंतु त्यांनी जर या गोष्टी कायदेशीर हातात घेऊन आम्हाला जर कुठल्या दमदाटीचा प्रयत्न केला तर आम्ही सुद्धा कायदा हातात घेऊन हे धरण सहस्रकुंड सुद्धा होऊ देणार नाही. आणि या जी काही आज परिस्थिती निर्माण झाली या परिस्थितीचे तात्काळ येत्या 7 ते 8 दिवसामध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यांनी पैसे जमा करावे, अन्यथा आम्ही राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून सर्व शेतकरी एकत्र येऊन जनआंदोलन उभारू. धन्यवाद.